अपेक्षा जरा थांब म्हणत होती मला, म्हटलं चला एक राऊंड वॉक घेऊन घेते मी तो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, इकडे माझी स्वयंपाकाची वगैरे सगळी तयारी सुरू होती. तर पीठ वगैरे मळून घेतलं आणि रात्री मी बरबटी भिजत घातलेली होती, तर त्याचीच भाजी मला आता करायची आहे. आणि त्यासाठी लागणारे जे काही कांदे आहे, टोमॅटो वगैरे सगळं मी चिरून घेतलं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण, अद्रक, परत दोन मोठ्या आकाराचे कांदे मी चिरून घेतले. त्यानंतर मग थोडी कोथिंबीर घातली आणि थोडं जिरं घातलं त्यामध्ये आणि ते मिक्सरला लावून त्याचं मी वाटण तयार करून घेतलं.
नंतर फोडणीकरिता तेलात आधी मोहरी टाकली, नंतर कढीपत्ता टाकला आणि जे तयार केलेलं वाटण होतं ते टाकलं आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत आता तो मसाला ना तेलामध्ये छान परतून घ्यायचा. आणि मसाला होईस्तोवर मी इकडे माझ्यासाठी थोडा काढा ठेवलेला होता, तर त्यातच थोडं अद्रक वगैरे मी टाकून दिलं. आणि तोपर्यंत इकडे छान कांदे जे आहे, म्हणजे जो मसाला आपण टाकलेला होता तोही छान झालेला होता, छान तेल सुटलेलं होतं त्याला. तर थोडी टमाटरची म्हणजे एका टमाटरची प्युरी मी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एक टमाटर असा मोठ्या आकारामध्ये चिरून टाकलेला आहे, कारण मला तसा मोठ्या आकारात चिरलेले जे टोमॅटो भाजीत येतात ते आवडतात. त्यानंतर आपले जे काही बेसिक मसाले आहे, तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर, थोडा काळा मसाला घातलेला आहे. परत थोडीशी कस्तुरी मेथी घातली त्याच्यामध्ये. ग्रेव्हीच्या भाज्यांमध्ये ना छान कस्तुरी मेथी घातली की भाजीला ना खूप छान चव येते, मस्त टेस्टी लागते भाजी. तर सगळे मसाले थोडा वेळ होऊ दिले मी. त्यानंतर जी चवळी भिजत घातलेली होती म्हणजे बरबटी, ती त्याच्यामध्ये टाकून दिली. मी रात्रीच भिजत घातलेली होती आणि ही लवकरच भिजते. जसं आपण सकाळी वगैरे पण टाकली आणि 3 तासानंतर वगैरे भाजी करतो म्हटलं तरी ती भिजते, जास्त वेळ लागत नाही चवळी भिजायला. तर ती मी टाकून घेतली आणि मला जसा रसा म्हणजे हवा आहे भाजीला त्यानुसार मी त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं, म्हणजे शिजायला थोडं पाणी लागेल त्याला आणि थोडा रसा त्यामध्ये राहायला हवा, कारण भाजी करायची आहे मला. उसळ जर करायची असती म्हणजे सुकी तर मग पाणी थोडं कमी टाकावं लागतं, मात्र भाजी करायची आहे त्यामुळे थोडा रसा हा पाहिजेच त्याच्यामध्ये, म्हणून मग त्या अकॉर्डिंग मी त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालून घेतलं. आणि आता त्याच्या मी 3 शिट्या करून घेणार. तर इकडे माझा काढाही शिजलेला होता, तर तोही मी घेऊन घेतला.
तर कुकरला 3 सिट्या करून घेतलेल्या होत्या आणि आता भाजी छान झालेली आहे, शिजलेली आहे. कारण ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त आपण सिट्या केल्या की अगदी ती भाजी म्हणजे ते दाणे जे असतात ते चवळीचे ते ना गळून जातात. तर 3 सिट्या अगदी परफेक्ट आहे, त्याच्यामध्ये ना छान शिजून जात असते चवळी. तर भाजी वगैरे झाली माझी. त्यानंतर मग पोळ्या वगैरे करायच्या होत्या. तर कणिकही छान भिजलेली होती, मगाशीच भिजवून ठेवलेली होती, तर म्हणून मग पोळ्या करायला घेतल्या. आणि माझ्याकडे ना भाज्यांमध्ये कडधान्यांच्या भाज्या मुलांना खूप आवडतात, सगळेच आवडीने खातात माझ्याकडे. आणि स्पेशली म्हटलं तर बरबटी आणि वटाणे या 2 भाज्या खूप जास्त आवडतात. आणि चण्याची भाजी म्हटलं तर गावरानी चण्यापेक्षा काबुली चण्यांची भाजी मुलांना खूप आवडते माझ्याकडे. आणि ही भाजी बघून दोघांनाही एकदम खरंच सांगते खूप आनंद होणार आहे ती भाजी बघून. कारण सक्षमही ट्युशनवरून आला की त्याचा प्रश्न हाच असतो की भाजी कशाची केली, आणि अपेक्षाही शाळेतनं आल्यानंतर तिचाही हाच प्रश्न असतो की मम्मी आज तू भाजी कशाची बनवली. तर आज भाजी बघून अगदी आवडीने जेवण होणार आहे दोघांचंही. आणि जेवणासोबतच म्हणून नाही तर ती भाजी अगदी छान वाटीत घेऊन त्यावर कांदा, टोमॅटो, सांबार वगैरे सगळं टाकून ते खातात, त्यांना आवडतं तसं खायला. आणि मलाही समाधान वाटत असतं की जे काही मी बनवलं त्यांना ते आवडलं आणि ते त्यांनी आवडीने खाल्लं. आणि आपण कुठलीही गोष्ट बनवली ती सगळ्यांनी आवडीने खाल्ली तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आपल्या गृहिणींचं अर्धं पोट आधीच भरून जातं. तर चला, माझा किचनमधलं वगैरे स्वयंपाक वगैरे झाला होता. त्यानंतर जे काही थोडीफार कणिक वगैरे सांडलेली होती ती सगळी मी क्लीन करून घेतली. तसा कापड घेत असते मी पोळ्या वगैरे करताना, मात्र थोडीफार इकडे तिकडे सांडतच असते कणिक. तर आता ना गॅस ओट्यावरील जी कॉर्नर रॅक आहे जिथे सगळे डबे वगैरे ठेवलेले आहे तर ती सगळी क्लीन करून घ्यायची होती मला. तर त्यातीलच सगळे डबे वगैरे काढून त्यामध्ये जे काही साखर, चहापत्ती वगैरे, मीठ वगैरे होतं ते सगळं वाटीत काढून ठेवलं मी आणि ते डबे घासायला घेतले. कारण ते कसं गॅस ओट्यावर असल्यामुळे जे काही आपण भाज्यांच्या फोडणी वगैरे देतो तर सगळा थोडासा त्याचा तेलकटपणा, चिकटपणा जो असतो तो डब्यांच्या झाकणावर, डब्यावर वगैरे उडत असतो. त्यामुळे ते डबे ना जरा लवकरच खराब होत असतात. त्यामुळे ते डबे जरा मला आज क्लीन करायचे होते. त्याचबरोबर तिखट मिठाचा जो काही मसाल्यांचा डबा वगैरे असतो तोही, परत तेलाची कॅन, हे सगळं काही धुवायचं होतं मला आज ते. तर ते सगळं घासून वगैरे स्वच्छ करून घेतले मी ते सगळे. आणि स्टँडही मग म्हटलं चला तेही घासून घेते. तसं तर जास्त खराब नव्हतं कारण मध्यंतरी घासलेलं होतं, त्यामुळे तेवढं विशेष खराब नव्हतं. पण म्हटलं आता ती रॅकमधले सगळे डबे काढलेलेच आहे, तर म्हटलं ती रॅकसुद्धा घासून धुवून घेते. तशी तर जास्त खराब नव्हती, सध्या दिवाळीतच घासलेली होती, मात्र ती घासून घेतली. नंतर तांदळाचा आणि गव्हाच्या पिठाचा डब्बा होता तोही घासून घेतला. तर गॅस ओटा वगैरे सगळं क्लीन झालं होतं, सगळी कामे झाली होती माझी.
तर आत्ताच यांचा फोन आलेला होता की त्यांना जरा काही काम आलेलं होतं, त्यामुळे ते म्हणाले की अपेक्षाला शाळेतनं घेऊन ये, म्हणून मग मी तिला घेण्यासाठीच आलेली होती. तर अपेक्षाला सुट्टी झालेली होती आणि ती इथे तिच्या मैत्रिणींसोबत खेळत होती. म्हणजे शाळेसमोर असं ग्राउंड म्हणजे बगीचा आहे एक आणि छान शाळेतनं मुलं वगैरे सुटली की सगळे येतात इथे खेळतात. म्हणजे कुणाचे पॅरेंट्स यायचे राहिले किंवा कोणाचा ऑटो वगैरे यायचा राहिला की सगळे इथे थांबलेले असतात आणि थोडा वेळ खेळत बसतात आणि शाळेचे गार्ड असतात तिथे.
अपेक्षा जरा थांब म्हणत होती मला, म्हटलं चला एक राऊंड वॉक घेऊन घेते मी तोपर्यंत आणि ती खेळणार तोपर्यंत. चला.
तर अपेक्षाला जरा वेळ खेळायचं होतं, त्यामुळे ती मला म्हणाली की मम्मी थोडा वेळ थांब म्हणून. तर म्हटलं चला थांबण्यापेक्षा मी जरा एक राऊंड पूर्ण तो गार्डनचा मारते, तोपर्यंत तीही खेळून घेईल. म्हणून मी मग तिथे फिरत होती आणि बघा शाळेतले सगळेच मुलं इथे खेळून राहिलेले आहे, म्हणजे छान झुले वगैरे लागलेले आहेत तिथे. तर ही आहे अपेक्षाची बेस्ट फ्रेंड संबोधी. तर चला झाला आहे त्यांचा खेळून वगैरे आणि आता मी आणि अपेक्षा आम्ही घरी निघालेलो आहोत.
अपेक्षा, भाजी कशी झाली आहे?
एक नंबर.
तर आत्ताच यांचा फोन आलेला होता की त्यांना जरा घरी जेवायला यायला वेळ नाही आणि ते म्हणाले की मी आता येत आहे, तू लगेच डबा बांधून ठेव. आणि मी डबा बांधतच होते, मात्र डबा बांधायच्या आधीच ते येऊन खाली उभे आहेत. जरा ऑफिसच्या कामाने कुठेतरी त्यांना बाहेर जायचं होतं, त्यामुळे मग आता त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते ऑफिसमध्ये डबा जेवून घेतील. तर अपेक्षाने डबा त्यांना नेऊन दिला मग, आणि मग मीही इकडे जेवण वगैरे करायला घेतलं. त्यानंतर मग जेवण वगैरे झाल्यानंतर मेथी आणलेली होती आज, तर तीच सगळी निवडायला घेतली, कारण कुठल्याही पालेभाज्या निवडायच्या म्हटलं की जरा निवांतच बसून निवडाव्या लागतात. आणि पालेभाज्या ह्या जेव्हाच्या तेव्हाच निवडून घेतल्या की त्या बऱ्या पडतात, म्हणजे लवकर निवडल्या जातात त्या. आणि जास्त वेळ त्या बाहेर राहिल्या निवडल्या नाही की मग ते निवडायलाही ना खूप वेळ लागतो. तर म्हटलं चला आता सगळे कामं तर माझी झालेली होती दुपारच्या वेळेत, मग मी ना ती भाजी वगैरे निवडायला घेतली. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर जरूर एक लाईक करा. आणि आपल्या चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तिथे जी बेल असते त्यावरही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ टाकणार तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.